कॅच बसला हातात. <laughs> अरे कसं असं?
सूर्यानी आता सांगितलं की त्याच्या हातात बॉल बसला, तर बरं झालं ते बसला, नाहीतर पुढे त्याला मी बसवलं असतं.
सूर्यकुमार यादवचा म्हणजे ज्या प्रकारचा तो झेल घेतला, तो झेल किंवा बाहेर त्याचा पाय जरी टेकला असता तरी काही आजचा दिवस तुम्हाला मला बघायला मिळाला नसता. त्याच्यावर SURYAKUMAR YADAV, तुझं खूप खूप अभिनंदन, खूप खूप कौतुक. संपूर्ण आपल्या भारतीयांचे डोळे तुझ्याकडे लागलेले होते आणि जो अप्रतिम झेल तो घेतला. रोहितनं सांगितलंच नसता घेतला तर तुला बघितलंच असतं, पण रोहितनं एकट्याने बघितलं नसतं, आम्ही सगळ्यांनीच बघितलं असतं. आम्ही आमचे लोक फार वेडे आहेत, जिंकल्यानंतर एवढा उदो करतात आणि हारल्यानंतर दगड मारायला कमी नाही करत.